नमस्कार, मी विलास गंगाधरराव पाटील शिंदे, मांजरमकर, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथील रहिवासी बोलत असून शिक्षण सेवक पद हे रद्द झाले पाहिजे यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे.
ते म्हशीचा दावा देणार हा इथं इथं आमच्या इथं
माझा छोटा भाऊ आताच्या मागील भरतीमध्ये शिक्षण सेवक म्हणून लागलेला आहे, परंतु सरकारचे काही धोरणं चुकीचे होत आहेत आणि ज्या धोरणामुळे आज त्यांना फक्त सोळा हजार रुपये पगार मिळत आहे आणि त्या सोळा हजार पगारीमध्ये वाढत्या महागाईमुळे तो उदरनिर्वाह होणे शक्य नाही आणि त्यामध्ये सुद्धा दोनशे रुपये कटिंग होऊन उर्वरित पगार त्यांचा पंधरा हजार नऊशे रुपये असा पगार त्यांच्या अकाउंटवरती पडतो आणि तेवढ्या पगारीमध्ये, एवढ्या महागाईमध्ये त्या शिक्षण सेवकाने कसं जगायचं? कारण त्यांच्या ड्युट्यासुद्धा खूप दूरवर दिलेल्या आहेत. कारण जवळपास आमच्या गावावरून आज आमच्या भावाची सातशे ते आठशे किलोमीटरवरती त्यांची ड्युटी आहे आणि तेवढं दूरवर सुखादुखाच्या प्रवासात जगत असताना तिथे पेट्रोलचा खर्च असेल, शाळेचा खर्च असेल, दवाखान्याचा खर्च असेल आणि एवढं करत असताना जे काही शिक्षणासाठी मी त्यांना पैसा लावलेला आहे आणि तो माझ्यासुद्धा कुटुंबासाठी त्याला काहीतरी मदत करावी वाटते, परंतु त्या सोळा हजार पगारातून त्याला कुठलीही मदत करता येत नाही. आणि दोन हजार वीसच्या शैक्षणिक धोरणानुसार हा कायदा कुठेतरी रद्द झाला पाहिजे असा नियम असतानासुद्धा सरकार त्याकडे दुर्लक्ष करत आहे. तर सरकार मायबापाच्या चरणी विनंती आहे की शिक्षण सेवकाचं हे पद जे आहे ते रद्द झालं पाहिजे आणि त्यांना जे काही शिक्षकाच्या पगारी आहेत त्या पगारी भेटल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांचासुद्धा संसार सुखाचा होईल आणि त्यांनासुद्धा आर्थिक मदत सरकारच्या माध्यमातून होईल. कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते शिक्षणाचं कार्य घडवण्यासाठी, विद्यार्थी घडवण्यासाठी जे जे आपणासी ठावे इतरांना सांगावे आणि शहाणे करून सोडावे सकळ जन या तुकोबारायाच्या प्रमाणानुसार कोण चालतो तर फक्त आणि फक्त शिक्षक चालत असतो आणि शिक्षकामुळे हे देश घडत असतो. आणि प्रत्येक कुठल्याही रा राज्यामध्ये ही स्कीम लागू नाही, फक्त शिक्षण सेवक पद हे महाराष्ट्रात आहे आणि ते महाराष्ट्रातलं शिक्षण सेवक पद हे रद्द झालं पाहिजे. यासाठी मी पालक या हेतूने, पालक या नात्याने सरकारच्या पवित्र चरणी विनंती करतो की हे शिक्षण सेवक पद रद्द झालं पाहिजे आणि शिक्षकांना जे काही पगारी आहेत, जे काही भत्ता आहे तो भत्ता मिळाला पाहिजे. वाढत्या महागाईमुळे त्यांना त्यांचा उदरनिर्वाह चालवणे खूप कठीण झालेलं आहे, कारण त्यांच्या या टी ई टीची एक्झाम म्हणा, बी एड म्हणा, डी एड म्हणा, या शैक्षणिक धोरणामध्ये त्यांचं जवळपास पस्तीस वर्ष वय झालेलं आहे आणि या पस्तीस वर्षाच्या वयामध्ये त्यांना कालावधीसुद्धा खूप लागलेला आहे. कारण शिक्षण सेवकाचे भरती बऱ्याच दिवसापासून बंद होते आणि या भरत्या आता झालेल्या आहेत आणि या सोळा हजारामध्ये त्यांचा उदरनिर्वाह होत नाही. त्यासाठी शै सरकारच्या चरणी विनंती आहे की आपण या हे शिक्षण सेवक पद रद्द करावे ही नम्र प्रार्थना. जय हिंद, जय भारत.
सांगायचं हे माणसं पोरं.